आणि एक महत्त्वाची बातमी, न्यू इंडिया बँकेप्रकरणी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. बँकेच्या माजी महाव्यवस्थापकाकडून मोठा घोटाळा झाल्याचं कळत आहे. माजी महाव्यवस्थापकानं बँकेतून एकशे बावीस कोटी रुपये काढल्याची माहिती मिळते. हितेश मेहता असं माजी महाव्यवस्थापकाचं नाव आहे. हितेश बँकेचे महाव्यवस्थापक असताना दादर आणि गोरेगाव शाखेची जबाबदारी त्यांच्याकडे होती आणि त्यावेळी पदाचा गैरवापर करून दोन्ही शाखांच्या खात्यातून एकशे बारा कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं उघड झालंय. बँकेच्या मुख्य लेखाधिकाऱ्यांनी दादर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आता या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. तर न्यू इंडिया बँकेप्रकरणी ही महत्त्वाची माहिती समोर आली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत. भाग्यश्री, या न्यू इंडिया बँकेप्रकरणी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, काय अधिक माहिती आहे या संदर्भात?
अ, नक्कीच अक्षय, अ, आपण जर बघितलं दीपाली तर अ, एकंदरीतच जर अ, ह्या जे प्रकरण आहे हे कालपासून सुरू झालेलं होतं. आर बी आयची या बँकेला नोटीस आलेली होती. नव्वद दिवसांसाठी जे अ, अ, ठेवीदारांचं अ, ठेवी ज्या आहेत त्या राखून ठेवलेल्या आहेत आर बी आयने आणि तुमच्या ठेवी ज्या आहेत त्या सुरक्षित आहेत, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या हितासाठी आम्ही हे सगळं करतोय, अशा पद्धतीची नोटीस देखील अ, न्यू इंडिया ला आलेली पाहायला मिळाली हो- होती. आणि त्यानंतर अंधेरी असेल, अ, गोरेगाव असेल, कांदिवली असेल, जेवढ्या त्यांच्या शाखा होत्या त्या सगळ्या शाखांमध्ये मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली. आज जर बघतोय तर हितेश नावाचे माजी महाव्यवस्थापक जे होते बँकेचे, त्यांनी एकशे बावीस कोटी रुपयांचा घोटाळा केला. एकशे बावीस कोटी रुपये तिजोरीतून काढून घेतले आणि त्याची जी तक्रार आहे ती दादर पोलीस ठाण्यात सध्या करण्यात आलेली आहे. आणि ही जी तक्रार केली आहे ही बँकेच्या एका प्रतिनिधीने केलेली आहे. विशेष म्हणजे आर्थिक गुन्हे शाखेने देखील यामध्ये लक्ष घातलेलं पाहायला मिळतंय. आणि या सगळ्यामध्ये आता काय होतंय, बँकांचं जे ठेवीदारांचे पैसे आहेत ते पै पै करून साठवलेले पैसे आहेत. कित्येक लोकांचे एकाच बँकेत पैसे असल्याची देखील माहिती लोकं N D T V मराठीशी बोलताना काल देत होती. मात्र आपण जर बघितलं तर काही जणांना काल लॉकर चेक करण्यासाठी टोकन देण्यात आलेलं होतं. काही जणांनी आपलं लॉकर व्यवस्थित आहे की नाही याचं चेकिंग केलं, मात्र अनेकांना हे टोकन देखील देण्यात आलं नाही. आता ह्या, ह्या हे सगळं प्रकरण आहे हे वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. न्यू इंडिया इन्शुरन्स बँकेच्या अनेक शाखा ज्या आहेत त्या मुंबईमध्ये आहेत आणि जी ही या जे काही सगळ्या शाखा आहेत या सगळ्या शाखा जवळपास आता सील करण्यात आलेल्या आहेत बँकेच्या. आणि ही कॉपरेटिव्ह बँक होती, त्याच्यामुळे बरेच लोक जे आहेत त्यांनी या बँकेमध्ये पैसे देखील ठेवलेले होते. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय होतंय आणि आर्थिक गुन्हे शाखा नेमकं ह्याचा तपास कसा करतोय हे बघणं महत्त्वाचं आहे. आता सध्या तरी जे ठेवीदारांच्या ठेवी आहेत त्या आर बी आयने सुरक्षित केल्याची माहिती आर बी आयकडनं देण्यात येते सध्या. दीपाली.
नक्कीच, धन्यवाद भाग्यश्री आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.